नमस्कार, Anu Cook and Bakers पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत poha Cutlet. ते बनवण्यासाठी आपण इथे पोहे घेतले आहेत, 2-2.5 बाउल घेतलेले आहेत, म्हणजे छोटे 2.5 वाट्या घेतलेले आहेत. ते मी चांगले धुवून घेतलेले आहेत आणि आपण थोडेसे स्मॅश करण्या एवढे ते आपण भिजवून घ्यायचे आहेत. आणि एका बाजूला मी इथे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, 3 ते 4 बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. आणि ते बटाटे शिजवून आपण त्याचं बारीक असं हाताने दाबून त्याचे तुकडे असे टाकायचे आहेत. पाहू शकता मी बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एकदम सोप्यात सोपी अशी रेसिपी आहे, झटपट होणारी, अधिक वेळही लागत नाही यांना. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यात आपण टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये. कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. जास्त वेळही लागत नाही, झटपट अशी रेसिपी तयार होते, पटकन अशी. सकाळी नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न पडत असेल तर आपण हे सुद्धा बनवू शकतो आपल्या घरच्याच घरगुती वस्तूंनी. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकलेला आहे मसाला, लाल तिखट मसाला. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत चाट मसाला. चाट मसालासुद्धा आपण घेत आहे. आपण इथे अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्यामध्ये. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे जरा मीठ अंदाजाने कमीच टाका. आणि आता आपण ह्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बॅटर आहे हे आपण ते मिक्स करून घ्यायचं हाताने. पाहू शकता पोहे आपले एकदम घट्ट असे बनतील असे पोहे आपण भिजवले होते. आता आपण स्मॅश करून घेऊया हाताने. जर तुम्हाला बाउलमध्ये जमत नसेल तर एका प्लेटमध्ये घेऊन सुद्धा तुम्ही हे स्मॅश करून घेऊ शकता. पाहू शकता मी एकत्र मिश्रण तयार करून घेतलं आहे. आणि हे बाजूला आहे ते तांदळाचं पीठ आहे. इथे आपण कॉर्नफ्लॉवर वापरत नाही आहे, आपण इथे तांदळाचं पीठ वापरत आहोत. आता आपण याचे मिश्रणाचे आपण गोळे करून घेऊया. पाहू शकता पोहे एवढे आपण स्मूथ असे भिजवले होते की त्याच्यामुळे आपले गोळे छान असे रेडी होत आहेत. हलका हाताने दाबून घ्यायचे आहे. आणि आपण तांदळाच्या पिठामध्ये, सुखं पीठ आहे त्यामध्ये आपण काही पाणी ॲड केलेलं नाही आहे, असं वरती लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण गोळे बनवून घ्यायचे आहेत.
तुम्ही मागच्या माझ्या व्हिडिओला छान असा प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून आभार आहे. तुम्ही आपे करून पाहिले असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आज आपण पोह्याचे कटलेट बनवत आहोत, ते देखील तुम्हाला आवडले तर माझ्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्ही मला मेसेज करा. आपण इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे. हेच कटलेट तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करून घेत आहे. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतले, तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये सोडायचे आहे जे आपण घट्ट करून घेतले होते. पाहू शकता आपण इथे तेल आता गरम करायला ठेवलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सोडून देऊयात पोह्याचे कटलेट. असे मी पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढे मी ह्याच्यामध्ये सोडून घेत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येत असतील रेसिपीचे ते तुम्हाला तुमच्या फीडमध्ये नक्कीच पहिले दिसले जातील. पाहू शकता आपण आता ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. थोड्याने आपण असं साईडने परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने लागतील असं ऑइल. तुम्हाला डीप फ्राय करायचे तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. सगळ्या बाजूने परतून घेऊया आपण. असेच आपण हे जे poha Cutlet आहेत ते तयार होत आहेत. अगदी सोपे आहेत, पाहू शकता कमी आपल्या वस्तूमध्ये साहित्यामध्ये आपण पटकन बनवून घेतलेले आहेत. जास्त साहित्य आपल्याला लागलेलं नाही आहे ह्यामध्ये. एकदम सोप्या सोपी अशी रेसिपी आहे आणि हे आपण पोह्यांनी बनवलेले आहे. आपल्या घरी पोहे असतातच, आपण कांदा पोहे नाश्ता बनवतो, त्यामध्ये हे वेगळं काही आपण असं बनवून घेतलेलं आहे पोह्याचे कटलेट. अशा प्रकारे आपले poha Cutlet रेडी होत आहेत. असं कोटिंग तांदळाच्या पिठामुळे तांदळाचं जे कोटिंग आहे याचं ते कडक राहतं. अशा प्रकारे आपले poha Cutlet तयार झाले आहेत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, अनु कुक अँड बेकर्सला सबस्क्राईब करा. Thank.